मावळमध्ये जे काही महायुतीविषयी संभ्रम निर्माण झाला असं मला वाटत नाही, कारण आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत आणि हा भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक विधानसभा मावळची आहे. त्यामुळं आम्ही या विधानसभेसाठी आमची संघटना टिकवण्यासाठी या ठिकाणी आम्ही या विधानसभेची मागणी करत आहोत की ही विधानसभा आमच्या भाजपला सुटावी, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे बघा, सुटणार नाही सुटणार हा पुढचा प्रश्न आहे, पण आत्ता सध्याची जी आमची काही प्रमुख भूमिका आहे, आमच्या कार्यकर्ते असतील, कोर कमिटी असेल, आमचे पदाधिकारी असतील, तर आम्ही ह्या भूमिकेवरती ठाम आहोत की ही मावळची विधानसभा ही भाजपला सुटली पाहिजे. कारण तुम्ही मागचा जर इतिहास पाहिला असेल तर मागच्या इतिहास पंचवीस वर्षापासून तर रूपलेखाताईंनी या ठिकाणी भाजप म्हणून या ठिकाणी पहिल्या महिला आमदार त्या झाल्या. त्याच्यानंतर आमचे दिगंबरदादा असतील, बाळाभाऊ असतील, हा पंचवीस वर्षाचा कालावधी या ठिकाणी भाजपमध्ये संघटनेमध्ये सत्तेत राहिलेला आहे. तुम्ही लोणावळा नगरपालिका घ्या, तुम्ही तळेगाव नगरपालिका, पंचायत समिती ही भाजपच्या ताब्यात राहिलेली आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं संघटनेचं मोठं जाळं आहे. आणि मला म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी आमचे ज्येष्ठ असतील किंवा आमचे वयस्कर लोक असतील, कार्यकर्ते असतील, यांनी या पक्षवाढीसाठी खूप खस्ता खाल्लेल्या आहेत. आणि असं असताना आमच्या मनाला हे पटत नाही आहे की हा जो काही मावळ विधानसभा आहे ही दुसऱ्या कुठल्या पक्षाला जावी. आम्ही प्रयत्नशील आहोत की ही भूमी, ही जी काही विधानसभेची जागा आहे ती भाजपलाच मिळावी म्हणून तशी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मागणी करणार आहोत. हा जर आणि तरचा प्रश्न आहे, त्यामुळं मला असं वाटतं जर तर मध्ये न पडता आत्ता जी सध्या भाजपची जी काही भूमिका आहे ती महत्त्वाची आहे. येत्या दोन तारखेला आम्ही त्या संदर्भामध्ये मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी भेगडे लॉन्स या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमचे पक्षश्रेष्ठी असेल, कोर कमिटी असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो काही सूर तालुक्यामध्ये निघतोय त्या सूर घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि त्या अनुषंगानेच आम्ही पक्षश्रेष्ठींकडे तशी मागणी करणार आहोत का हा विधानसभा मावळ विधानसभा भाजपला सुटावी म्हणून. हे बघा, सगळेच लोक या ठिकाणी इच्छा आकांक्षा ठेवून काम करत असतात. प्रत्येकाच्या राजकारणात आल्यानंतर इच्छा आकांक्षा असतात, पण मला असं वाटतं की सध्याचा जो काही भाजपचा जो काळ आहे किंवा भाजपचा जो निर्णय आहे, आत्ता पक्ष संघटनेला काय आवश्यक आहे, पक्ष संघटनेसाठी काय करावं लागेल, हा सगळा एकत्रित येऊन आम्ही दोन तारखेला निर्णय घेणार आहोत की कार्यकर्ते काय म्हणतात, कोर कमिटी काय म्हणते, पदाधिकारी काय म्हणतात किंवा जनता काय म्हणते, यांचा सगळ्यांचा कौल घेऊन जो व्यक्ती योग्य असेल तो व्यक्ती समोर येईल. महायुतीबद्दल अनुकूल नाही असं म्हणता येणार नाही, कारण महायुती ही राज्यातनं झालेली आहे आणि राज्यात होत असताना प्रत्येक ठिकाणी ज्या काही भाजपच्या जागा आहेत त्या भाजपला मिळावेत म्हणून भाजपचे कार्यकर्ते आग्रही आहेत. ज्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या जा हे जागा आहे किंवा संघटना चांगली आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी आग्रह आग्रही आहे. आणि मला असं वाटतं की तालुक्यामध्ये इतकं चांगलं काम असताना, इतकं चांगलं मोठं संघटन असताना आम्ही ह्या जागेवरती दावा करणं मला असं वाटतं की काही वेगळं नाही. कारण तुम्ही आत्ता पाहिलं असेल की आत्ता जरी पुढच्या महिन्यात जरी विधानसभेचे इलेक्शन लागले तरी आमचे भाजपचे कार्यकर्ते या इलेक्शनला सामोरं जाण्यासाठी तयार आहेत. कारण आमचं बूथ गावागावामध्ये बूथ कमिट्या असतील, शहरांमध्ये नगरपालिका असतील, प्रभाग असतील, याच्या ठिकाणी आमचं सगळं संघटन एक प्रमाणे संघटनात्मक काम रेडी आहे. त्यामुळं मला असं वाटतं भाजपसाठी ही निवडणूक फारशी अवघड नाही आहे आणि त्यामुळंच आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत की आम्ही जे काही साडेचार वर्ष जो काही खडतर प्रवास केलेला आहे, जो काही यातना भोगलेल्या आहेत, तर हे कुठंतरी थांबावं आणि भाजपच्या खऱ्या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय मिळावा ह्या अनुषंगाने आज आम्ही भाजपनी हा झेंडा घेतलाय की आम्ही आत्ता तुम्ही पाहिलं असेल की तीन चार दिवस झाला आमच्या रोज बैठका चालू आहेत. आम्ही कार्यकर्त्यांची चर्चा करतोय, कार्यकर्त्यांचा कानुसा घेतोय की बाबा कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचे काय विचार आहेत आणि त्या दृष्टीने आपल्याला पुढची पावलं उचलायची आहेत. तर येत्या मला असं वाटतं दोन तारखेला जो काही मेळावा आमचा होणार आहे तर त्या मेळाव्यामध्ये आमची सगळी भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली जाईल.